नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
गेले काही दिवसांपासून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. या मतदारसंघावर निलेश लंके यांनी दावा सांगितला होता. त्या पार्श्वभूमीवर निलेश लंके यांनी नवी मुंबईतून सुजय विखे पाटील यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. नवी मुंबई परिसरातील कामोठे येथे निलेश लंके प्रतिष्ठानच्या पाचव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला निलेश लंके उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी कोरोना काळात केलेल्या कामांचा आणि लोकांचा आलेला अनुभव याची माहिती दिली. ज्यावेळी लोक आपल्या नातेवाईकांना जवळ थांबू देत नव्हते त्यावेळी 31,000 लोकांवर कोरोना केंद्रात उपचार केल्याचं सांगितलं. याबरोबरच लोकच माझी संपत्ती आहेत, ज्यांनी मला 62,000 मतांनी आमदार बनवलं. लोकांचं माझ्यावर प्रेम आहे, त्यामुळे लोक स्वखर्चाने येतात. पण काही जणांच्या शिक्षण संस्था आहेत, ते कर्मचाऱ्यांचे पगार कापून लोकांना आणतात. आमची यंत्रणा आहे म्हणतात, पण माझे समोर बसलेले लोक हीच यंत्रणा आहे, असं म्हणत आमदार निलेश लंके यांनी सुजय विखे यांचे नाव न घेता टीका केली. नवी मुंबई परिसरातील कामोठे येथे पारनेर मतदारसंघातील अनेक लोक राहतात. त्यामुळे निलेश लंके यांनी कामोठे येथे विराट सभा घेत एक प्रकारे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे रणशिंग फुंकल्याची चर्चा आहे.
आमचा एक प्रतिष्ठान हे आमचा एक परिवार आहे आणि त्या परिवाराचा आज पाचवा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनाचा प्रत्येक वर्षी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो आणि त्या कार्यक्रमामागे उद्दिष्ट हा असतो की आमचा एक प्रतिष्ठान आहे, आमचा एक परिवार आहे, त्या परिवारातील बहुतांशी लोक या कार्यक्रमाला येत असतात. आमच्या महिला माता भगिनी पण या कार्यक्रमासाठी येत असतात आणि हा कार्यक्रम फक्त वर्धापन दिनाचा जरी कार्यक्रम असला, हळदी कुंकाचा कार्यक्रम असला, पण आम्ही त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभरात वेगवेगळे इव्हेंट कायम करत असतो, ज्याचा प्रत्येकाला काहीतरी एक त्यामध्ये सहभाग असू शकतो असे कार्यक्रम घेत असतात. मागच्या 2 महिन्यापूर्वी आम्ही एकविरा देवी दर्शनाचं त्या ठिकाणी आयोजन केलं. आमच्या मतदारसंघामध्ये दर नवरात्रामध्ये आई मोठा देवी यात्रेचा त्या ठिकाणी देवदर्शनाचा कार्यक्रम असतो. आमच्या मुस्लिम माता भगिनींसाठी खेड शिवापर असो, आमच्या शालेय मुलांसाठी सायकल वाटप असो, आरोग्याचे कॅम्प असतात, शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन असो, असे वेगवेगळे इव्हेंट आम्ही त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेत असतो. तसाच आपला एक वर्धापन दिन आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम या निमित्ताने आमचे विभागलेले जे लोक आहेत, म्हणजे आमचे काही आमच्या परिवारातले लोक कोणी ठाण्याला असतो, कोणी बोईसरला असतो, कोणी पालघरला असो, वेगवेगळ्या भागात त्या ठिकाणी असतात, पण ते सगळे या कार्यक्रमाला एकत्र येत असतात. त्यामुळे याचा आणि राजकारणाचा कुठला संबंध नाही.
नगर जिल्ह्यामध्ये लोक
ठिकाणी पाचवा
वर्धापन दिन आहे आणि दरवर्षीप्रमाणे कामोठ्यात निलेश लंके प्रतिष्ठानचा हा पाचवा वर्धापन दिन आहे आणि आज तो अतिशय वेगळ्या पद्धतीने, कारण जास्तीत जास्त प्रमाणात एक 10,000 महिला या ठिकाणी वर्धापन दिनाचं निमित्त पण एक हळदी कुंकू म्हणून या ठिकाणी महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या आहेत. जवळजवळ 10,000 महिला या ठिकाणी आमच्या आमदार साहेबांवर प्रेम करणाऱ्या मुंबईकरांचं मी प्रथमतः सर्व महिलांचं हार्दिक असं स्वागत करते आणि त्यांचं भरभरून मी आभार करते, मानते त्यांना. अतिशय आमचं सर्वसामान्य लोकांवर आम्ही एक अतिशय भावनेने त्यांच्या कामामध्ये सहकार्य नेहमी आमचं असतं आणि त्या हेतूने आज या ठिकाणी आमच्यावर प्रेम करणारे सर्व मायबाप जनता या ठिकाणी कामोठ्यात आज मोठ बहुसंख्य उपस्थित राहिलेली आहे.
हळदी कुंकू हे फक्त निमित्त आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारी चालली असं नाही का?
हे अजून आमचं हे असं लोकसभा निवडणूक आम्ही लढवणार आहे असं काही नाही, पण लोकांचा आणि जनसमुदायांचा ही इच्छा आहे की तुम्ही लोकसभा लढवणे आणि ह्या भावनेने आज या ठिकाणी लोक या ठिकाणी भरपूर प्रमाणात उपस्थित राहिलेले आहेत.
इथे जेवढी पण भाषणं झाली ना, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की जसं तुम्ही पूर्वी विधानसभेला मदत केली तशी आता लोकसभेला पण मदत करा. म्हणजे तुम्ही म्हणताय की लोक सांगतील तसं, लोक पॉझिटिव्ह आहे, तुम्ही तयार आहात का?
तर लोकांची इच्छा आहे आणि त्या भावनेने आम्ही ते निवडणूक लढवायची का नाही हे आम्ही नंतर ठरवणार आहेत. कारण आमदार साहेबांचा आणि वरून जो आपल्याला पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल त्या निर्णयावर आम्ही निवडणूक लढवणार आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.